तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की लवकरच महाराष्ट्रातील नामांकित मैदान जवळ आलं आहे. वडकी हिंदकेसरी मैदान 5 डिसेंबरला संपन्न होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाची सगळ्यांनाच आतुरता आहे आणि सगळेच वाट पाहतात या मैदानाची. तर मित्रांनो, खूप साऱ्या कमेंट आल्यात की या मैदानामध्ये कोण कोणासोबत पळणार, पैरे कोणाचे कोण आणि फिक्स पैरे झालेत का, सगळ्याचीच कमेंट आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये या मैदानातील पैऱ्याबद्दल बोलणार आहोत. तर मित्रांनो, या मैदानाचा आणि आपल्या व्हिडिओमधला पहिला संभावित पैरा जे आत्ताच मोठी नवीन खरेदी झालेली महाराज मोहिल शेठ धुमाळ आणि बकासूरच्या दावणीला नवीन खरेदी झालेली महाराज. तर मित्रांनो, महाराज वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये कोणासोबत पळणार? तर सरळ सरळ हेच सांगण्यात आलेलं आहे की महाराज म्हणजेच घरचीच गाडी पळणार आहे. तर घरच्या गाडीमध्ये महाराज साम्राज्यसोबत पळणार की विराट नाशिक एक्सप्रेस विराटसोबत पळणार का अजून फिक्स नाही आहे. पण घरचीच गाडी पळणार आहे तर मग जवळपास दोघापैकी एकासोबत पळू शकतो. तर मित्रांनो, जर फिक्स माहीत झालं तर आपण नक्कीच व्हिडिओ घेऊन येऊ. महाराज शक्यतो विराट नाही तर साम्राज्यसोबत पळणार आहे.